नमस्कार.
नमस्कार.
आणि मी एकटाच राहिलो काय मागे? आता लय अवघड. मराठीतून जमन का?
Yes yes.
नाही जमलं तरी ऐका आता काय. मी Ujjan Singh Baban Singh Pardeshi, Koregaon महाराष्ट्रातून बोलतो. आणि इथं माईक एवढं सोपं नाही इथं येणं. इथं आल्यावर सगळ्या पुंगी वाजते असा लट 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 लट. ज्याला काय येत नाही ते बी घाबरत, खाली असं हातावर लिहून आणतो आणि इथं असं असं करतं. पण अवघड केलं बोलायचं हे. पण आता योग आला तर बोलावं लागेल, कारण की हे सोपं नाही. हे युवन मार्ग म्हणजे लय भारी आहे. आता खूप लग्न. जय युवन मार्ट, जय जय युवन मार्ट, घर घर युवन मार्ट, कुणाच्या घरात युवन मार्ट, अख्ख्या महाराष्ट्रात युवन मार्ट, आग्र्यात युवन मार्ट.
जय युवन मार्ट, जबरदस्त, सुपर, वाव.
दोस्तांनो, ही युवन मार्टची एवढी मोठी ताकद आहे. निकालता निकालता, कारण की बघा आम्ही केव्हा कुठं, मी दुबई रिटर्न आहे. एका कंपनीवाल्याने असं फसून नेलं, पण लई इडी असतात ती.
दुबई रिटर्न है, दुबई.
दुबई रिटर्न आहे, सोपं नाही. पण त्यांनी म्हणजे परत ते आपल्याला ध्यान देत नाही, तर अशी लातरून लावतात हळूहळू. कचरा कसा काढतात तसंच काम झालं की बाजूला काढतात. तशी आपली कंपनी नाही, नाथखुळा कंपनी आहे. युवन मार्ट नाथखुळा. ह्याच्यामुळं मला ताजमहल बघायला भेटलाय, सोपं नाही. ताजमहल बघायची ताकद कुणी बी लिहा, किती पैसे कमी पण येऊ शकत नाही. माझ्यासारखा गरीब, आम्ही लय गरीब येत, शेतकरी येत. मी गॅरेजचं काम करतो. गॅरेजचं काम करत करत गिराईक मी असं मी बी लोकांना असं सांगायचो, बाबा आमच्या कंपनीत या म्हणून. सुनील सराचा नंबर घेतला होता, सुनील पवार सराचा. मी त्यांना कॉल करायचो, पण त्यांनीच मला फसवलं आणि हे युवन मार्ट मध्ये आणलं. लय मस्त युवन मार्ट आहे. माझं गाडीचं काम करीत करत त्यांनी तीन आयडी मारल्या आणि हळूहळू म्हणजे ताजमहल दाखवायला येतो आणलं मी. वसनाचे लय पक्के येत. आणि मी तर म्हणतो युवन, तुम्ही देव बघितलाय कवा? देव बघितलाय का?
भगवान देखा है क्या?
भगवान दे काय का कवी? ही युवन मार्टचं मंदिर आहे आणि आपले विकास चौधरी सर आपले भगवान आहेत.
वाह, सुपर, एक वाव.
कारण की एवढं सोपं नाही हे सगळे द्यायचं. आम्हाला लग्नात सुद्धा चेन घातली नाही, पण हे सरांनी आम्हाला चेन घातली बघा. हे सोन्यात नाका आग्रा चेन म्हणून करून टाकलं. पांढरं सुपट वादळ अख्ख्या आग्र्यात. म्हणजे कुणी म्हणायचं काय आहे, आम्ही म्हणायचो आग्रा का घागरा गिली गिली गु म्हणायचो.
युवन मार्टची ताकद आहे. ही म्हणजे काय आहे बाबा, हे कुठलं वादळ आलंय अचानक? या काही रिक्षावाली सुद्धा खुश झाली, आपल्यामुळे त्यांचा सुद्धा धंदा झाला, आपल्याला बी कमाई आली आणि म्हणजे काय म्हणतात तिथल्या लोकांना सुद्धा आनंद झाला, कारण की अशी टूर कोणच देऊ शकत नाही. आपल्या विकास चौधरी सरांसाठी नमन करतो. आणि सर म्हणतात आग्रा बघितला आम्ही, ताजमहल बघितला, सगळ्या लीडरने आपल्या आपल्या अपलाईनला बारकं वीस तीस चाळीस रुपयाला आग्र्याचं ताजमहलचं भेटतं, तेवढं गिफ्ट द्या बरं का, कारण की एवढं सोपं नाही. सरांनी आपल्याला किती बी गिफ्ट, काय बी गिफ्ट देतात बघा. आता तर एवढ्या मोठ्या हॉटेलमध्ये राहायचं सोपं नाही. मला जरा दुःख वाटतंय माझी बायको नाही, कारण की बायको आणली असती ना या हॉटेलमध्ये एवढी मोठी गादी आहे ना, नाथखुळा गादी आहे, काही बी सुविधा आहे. माझी बायको बघून खुश झाली असती. बकऱ्या गाव आहे रे. नाथ खुळा येऊन मारता. कुणाचं रडतंय?
बे बे.
कशाचा खडा तो? काय काय नाही का लोक? काय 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 म्हणतो?
वा सुपर,
एवढं सोपं नाही.
वा सुपर, जबरदस्त.
जय युवन मार्ट, घर घर युवन मार्ट.
जय Yuvan Mart.
कुणाच्या घरात घालायचा युवन मार्ट, कुठं बी घालायचा.
Thank you so much, thank you.